DarpanNewsच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय उमरसो जमालसो पाटील साहेब, माजी सरपंच, ग्रामपंचायत तुरंबे, अध्यक्ष, समन्वयक, काँग्रेस पंचायत समिती तुरंबे, संस्थापक चेअरमन, त्रिमूर्ती दूध संस्था तुरंबे, सदस्य, श्री दत्त विकास सेवा संस्था तुरंबे, अध्यक्ष, मोहम्मदीय मुस्लिम समाज तुरंबे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. चेस असोसिएशन कोल्हापूरच्या वतीने न्यू एज्युकेशन सोसायटी संचलित कैलासवासी लतादेवी अनिल लोहिया स्पोर्ट्स अकॅडमीच्या सहकार्याने रविवार दिनांक 30 जून 2024 रोजी 17 वर्षाखालील मुलामुलींची जिल्हा निवड बुद्धिबळ स्पर्धा घेण्यात येणार आहे. कैलासवासी लतादेवी अनिल लोहिया चेस अकॅडमी, पद्माराजे गर्ल्स हायस्कूलमध्ये या स्पर्धा स्विस लीग पद्धतीने आंतरराष्ट्रीय जलद बुद्धिबळाच्या नियमानुसार होणार आहेत. रविवारी सकाळी 10 वाजता या स्पर्धेचे उद्घाटन झाल्यावर स्पर्धेच्या पहिल्या फेरीस प्रारंभ होईल. या स्पर्धेमध्ये फक्त कोल्हापूर जिल्ह्यातील 1/1/2007ला किंवा त्यानंतर जन्मलेल्या मुलामुलींना भाग घेता येईल. या निवड स्पर्धेतून दोन मुले व दोन मुलींची निवड 6 ते 8 जुलै 2024 दरम्यान मुंबई येथे होणाऱ्या Maharashtra राज्य 17 वर्षाखालील मुलामुलींच्या निवड बुद्धिबळ स्पर्धेसाठी करण्यात येणार आहे. मुले आणि मुली दोन्ही गटातील विजेत्यांना एक उपविजेत्यांना अनुक्रमे रोख 1500 व 1000 रुपये चषक देऊन गौरवण्यात येणार आहे. या व्यतिरिक्त 15, 13, 11, 9 व 7 वर्षाखालील मुलामुलींना प्रत्येक गटात 2 मेडल्स अशी एकूण 20 मेडल्स उत्तेजनार्थ बक्षीस म्हणून दिले जाणार आहे. निवड झालेल्या बुद्धिबळपटूंना स्पर्धा खेळण्यासाठी संघटनेचा टी शर्ट व राज्य निवड बुद्धिबळ स्पर्धा खेळून आल्यावर प्रत्येकी 1000 रुपये संघटनेच्या वतीने देण्यात येणार आहेत. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी रुपये 200 प्रवेश शुल्क ठेवले आहे. तरी इच्छुक बुद्धिबळपटूंनी शनिवार दिनांक 29 जूनला रात्री 8 वाजेपर्यंत प्रवेश फीसह आपली नावे भरत चौगले 7620067251, मनीष मारुलकर 9922965173, उत्कर्ष लोमटे 9923058149, प्रीतम घोडके 8208650388, रोहित पोळ 9657333926 यांच्याकडे नोंदवावीत असे आवाहन करण्यात आले आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.